करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
राष्ट्रीय महामार्गाचं काम वैभववाडीकरांची डोकेदुखी होऊन बसलंय. शहरात खोदलेल्या रस्त्यांमुळे नेहमीच वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. ही समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. वैभववाडी शहराची अवस्था सध्या मुंबई पुणेसारख्या शहरांसारखी झाली आहे. सततच्या वाहतूक कोंडीनं वाहन चालकांना जणू मोठ्या शहरात गेल्यासारखं वाटू लागलंय. त्याला कारण ठरतंय तो राष्ट्रीय महामार्ग. शहरात तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू आहे. ऐन पावसाच्या तोंडावर ठेकेदाराने या रस्त्याचं काम हाती घेतलं. त्याकरिता संपूर्ण रस्ता खोदण्यात आला. सध्या त्यापैकी एका बाजूच्या मार्गाचं कॉन्क्रिटीकरण सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूचे 2 थर पूर्ण असून ते कॉन्क्रिटीकरण होणं बाकी आहे. त्यामुळे शांती नदी ते सुखनदीपर्यंत एकेरी वाहतूक सुरू आहे. त्यात अर्जुन रावराणे विद्यालयासमोर असलेल्या अरुंद रस्त्यामुळे दर दिवशी अवजड वाहने एकत्र आल्यावर येथे वाहतूक ठप्प होते. शुक्रवारी रात्री देखील असाच प्रकार झाला. माल वाहतूक करणारा ट्रक समोरून येणाऱ्या वाहनाला बाजू देताना रस्त्याच्या कडेला असलेल्या मातीत रुतला. रस्त्याच्या अर्ध्याहून अधिक भागात हा ट्रक असल्यानं सर्व अवजड वाहने येथे अडकली. दोन्ही बाजूनी 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तासभर तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प होती. पोलिसांनी घटनास्थळी येऊन वाहतुकीचं नियोजन केलं. मातीत रुतलेला ट्रक बाहेर काढला. यानंतर या मार्गावरून वाहतूक सुरू झाली. हा प्रकार गेल्या काही दिवसांपासून सतत होत आहे. या प्रकाराचा वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतो. यावर उपाययोजना होणं गरजेचं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी श्रीधर साळुंके, वैभववाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.